2019च्या विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवाची परतफेड करण्यासाठी कर्जत जामखेडचे माजी आमदार व माजी कॅबिनेट मंत्री राम शिंदेंनी तयारी सुरू केली आहे. त्यातील पहिला धक्का म्हणून रोहित पवार यांच्या विश्वासू शिलेदारांना आपल्या गळाला लावून शिंदेंनी आपली पहिली चाल खेळली. अजित पवारांनी बंड केल्यानंतर शरद पवार यांना सुप्रिया सुळे यांच्यानंतर जर कोणी खंबीर साथ दिली असेल तर ती रोहित पवार यांनी. उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात पक्षाला ताकद देण्यासाठी रोहित पवार हे पायाला भिंगरी लावून आहेत. परंतु आता राम शिंदेंनी रोहित पवारांना आपल्याच मतदारसंघात जाम करण्याची रणनीती आखली आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष, ठाकरेंच्या शिवसेनेचे जामखेडचे तालुकाध्यक्ष, जामखेड शहराध्यक्ष आणि इतर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. रोहित पवारांचा मतदारसंघ असलेल्या कर्जत जामखेडमधील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष मधुकर राळेभात, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जामखेड तालुकाध्यक्ष संजय काशीद, जामखेड शहराध्यक्ष सूरज काळे आणि महाविकास आघाडीतील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी कमळ हाती घेतलंय. मधुकर राळेभात, संजय काशीद यांचा पक्षप्रवेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत झालाय. एका मतदारसंघातील तालुकाध्यक्षांचा पक्षप्रवेश थेट फडणवीस, बावनकुळेंच्या उपस्थितीत झाल्याने याची वेगळीच चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मागे खुद्द रोहित पवार यांनी देखील आपल्याबद्दल भाजपचं षडयंत्र सुरू असल्याची टीका केली होती. बारामती लोकसभेत सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध काकी सुनेत्रा पवार यांना उभं करण्यासाठी अजित पवार तयार नव्हते, परंतु भाजपकडून अजित दादांवर तसा दबाव होता. आता कर्जत जामखेड मतदारसंघातही भाजप माझ्या विरुद्ध कटकारस्थान करत असल्याचा आरोप रोहित पवार यांनी केला होता. नुकताच झालेल्या या पक्षप्रवेशात थेट फडणवीस आणि बावनकुळेंचा सहभाग असल्यानं भाजपने रोहित पवार यांची चांगलीच नाळ आवळायला सुरुवात केल्याची चर्चा मतदारसंघात आहे. भाजपच्या या खेळीमुळे राम शिंदे यांना मात्र पराभवाचा वचपा काढण्याची संधी मिळणार आहे. दुसरीकडे भाजपमध्ये गेलेले मधुकर राळेभात हे अनेक दिवसांपासून शरद पवार गटात नाराज होते. ते विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी आपण निवडणूक लढवण्यास इच्छुक असून तिकिटाची मागणी करणार, तिकीट मिळाले नाही तर रोहित पवार यांच्या विरोधात असणाऱ्या उमेदवाराला सर्व मदत करणार असं म्हणाले होते. लोकसभा निवडणुकीत रोहित पवार बारामती लोकसभा मतदारसंघात अडकून पडले होते. त्याच पार्श्वभूमीवर रोहित पवारांना कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात अडकून ठेवण्याची रणनीती भाजपची असल्याची चर्चा आहे. त्यामुळे राम शिंदे यांनी मतदारसंघात लक्ष घातले आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत रोहित पवार यांनी त्यावेळी कॅबिनेट मंत्री असलेल्या राम शिंदे यांचा पराभव केला होता. रोहित पवारांना 1,35,824 मते मिळाली होती, तर राम शिंदे यांना 92,477 मते मिळाली.
1995 पासून 2019 पर्यंतचा हा मतदारसंघ भाजपकडे होता, परंतु 2019च्या निवडणुकीत रोहित पवारांचा विजय झाला आणि भाजपची एवढ्या दिवसांची सत्ता संपुष्टात आली. दरम्यान मधुकर राळेभात आणि त्यांच्यासोबत गेलेले पदाधिकारी कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात मोठी राजकीय ताकद ठेवतात. अशा परिस्थितीत या नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश झालेला असल्याने यावेळी कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला याचा फायदा मिळणार असा अंदाज आहे. खरं तर राळेभात आधी शिवसेनेत होते. शिवसेनेत असताना त्यांचे काही मुद्द्यांवरून पक्षासोबत बिनसले. पुढे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर त्यांनी अजितदादा यांच्या समवेत न जाता मोठ्या साहेबांसोबतच राहण्याचा निर्णय घेतला. मात्र विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असतानाच त्यांनी पक्षाचा राजीनामा दिला. 25 ऑगस्टला शरद पवार गटाचा राजीनामा दिल्यानंतर राळेभात यांना भाजपकडून ऑफर मिळाली. विधानसभा परिषदेचे आमदार राम शिंदे यांनी राळेभात यांनी भाजपमध्ये यावे अशी खुली ऑफर दिली. यानुसार आता राळेभात यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. एकीकडे भाजपनं कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार यांना घेरण्यासाठी पूर्ण ताकद पणाला लावलेली असताना दुसरीकडे शरद पवारांनी मात्र नातवाला या चक्रव्यूहातून सोडवण्यासाठी मैदानात येण्याची तयारी दाखवली आहे. उभं करायला अक्कल लागते, पण उभं केलेलं उद्ध्वस्त करायला अक्कल लागत नाही. रोहित पवार चांगले काम करत आहेत, त्याला मदत करता येत नसेल तर त्याच्या कामात खोडा तरी घालू नका, असं शरद पवारांनी राम शिंदेंना खडसावलंय. 2 महिन्यात मला राज्यातलं सरकार बदलायचंय असं ठासून सांगणाऱ्या शरद पवारांनी कर्जत जामखेडमध्ये रोहित पवारांच्या मागे आपली पूर्ण ताकद उभी केली आहे. त्यामुळे कर्जत जामखेड विधानसभेची लढाई आता केवळ रोहित पवार विरुद्ध राम शिंदे अशी न राहता ती लढाई थेट देवेंद्र फडणवीस विरुद्ध शरद पवार अशी सुरू झाली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.